हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आज मी आलेली आहे चिंधी मार्केटमध्ये. तर डोंबिवलीमध्ये सुद्धा एक चिंधी मार्केट आहे. बऱ्याच ठिकाणी चिंधी मार्केट आहे मला माहिती आहे, पण डोंबिवलीचं हे जे चिंधी मार्केट आहे ना, तिथे मी गेले 8-10 वर्षांपासून जात आहे. हे गोलिवली एक गाव आहे डोंबिवलीला. ॲक्च्युली कल्याण डोंबिवली हा जो हायवे लागतो ना, त्या हायवेलाच गोलिवली नावाचं एक गाव आहे, अगदी हायवेला लागूनच आहे. तिथे हे चिंधी मार्केट आहे त्या गावामध्ये. तर 8-10 वर्षापूर्वी मी जेव्हा इथे जायची तेव्हा अगदी थोडीशीच, मग हाताच्या बोटावर मोजणे इतकी, म्हणजेच अगदी 8-10च दुकानं असतील तिकडे. पण आता तिकडे अख्खं गाव हे चिंधी मार्केट म्हणून ओळखलं जातं. पूर्ण गावभरात ही दुकानं झालेली आहेत. म्हणजे सगळ्यांना एक लाईन मिळाली ना. तर कपडाही इथे डोंबिवलीतच मॅन्युफॅक्चर होतो, तिथूनच फॅक्टरीतून डायरेक्ट हे माल उचलतात आणि असा विकायला ठेवतात. त्यामुळे साहजिकच आपल्याला इथे खूप स्वस्तामध्ये कपडा मिळून जातो आणि इतकी व्हरायटी असते ह्यांच्याकडे, म्हणजे भरपूर प्रकारची व्हरायटी असते, तुम्ही बघतच असाल. तर आता हे माझ्या ओळखीचेच आहेत, बरेचसे दुकानदार आता ओळखीचे झालेले आहेत. स्टिचिंगची मला पहिल्यापासूनच खूप आवड असल्यामुळे भरपूर वेळा मी इथे येत असते. काही असं जे प्लाझो वगैरे म्हणा किंवा काय असं शिवायचं असेल तर मी इथे शिंदे मार्केटमध्ये येत असते. तर आता इथे सुद्धा मला ही आता हल्ली रेडीमेड कपडेसुद्धा इथे मिळायला लागले. तर इथं मी प्लाझो बघते आहे, रेडी प्लाझोज आहेत ह्या. ॲक्च्युली प्लाझोज मला वापरायला खूप कम्फर्टेबल आणि इझी टू यूज वाटतात, त्यामुळे मग प्लाझोजचा वापर मी जरा जास्तच करते. तर आता मी किंमत विचारून घेते यांची पहिले तर.
ते बाहेरचे प्लाझो पॅन्ट कशा आहेत त्या? 450.
दोन घ्यायचे होते.
याच्यात प्लेन वगैरे नाही ना अशा कॉटन?
नाही, फक्त प्रिंटेडच आहे. कमी नाही होणार?
430.
दोन घ्यायचे होते, 400ला देणार? 400 400. ते अजून आहेत आतमध्ये?
आहे ना.
बघू, मला हा ग्रीन तर आवडला. तर अशा प्रकारे आपण इथे बार्गेनिंगसुद्धा करू शकतो. मला 450 सांगितले होते प्लाझोचे, पण मला 400ला एक प्लाझो त्यांनी दिलेली आहे. आता हे इथे मी कपडे बघते आहे ना, हे किलोवर आहेत. 500 रुपये किलो सांगितले त्यांनी मला. तर किलोवरसुद्धा कपडा इथे मिळतो.
तर मी सांगितलं त्याप्रमाणे आता इथे लाईनीत अशी दुकानं झालेली आहेत, भरपूर सारी दुकानं झालेली आहेत. पूर्वी खूपच कमी दुकानं इथे होती, त्यामुळे व्हरायटी ऑफ कपडा म्हणजे भरपूर सारा कपडा तुम्हाला मिळतो. पार्टीवेअर ड्रेसेस म्हणा, कॉटनचे म्हणा, सिंथेटिक म्हणा, सगळ्या सगळ्या प्रकारचे. आणि आता हल्ली तर इकडे रेडीमेड ड्रेसेससुद्धा बनायला लागलेत. पुन्हा ड्रेस स्टिचिंग करूनसुद्धा तुम्हाला देतात. तुम्हाला पाहिजे तसे ड्रेस हे म्हणजे अगदी घागरा, चनिया चोली वगैरे सगळ्या टाईपचे ही लोकं स्टिच करून देतात. तर काही लोकं स्टिच करून देणारी पण आहेत आणि अगदी साधे छोटे छोटे ब्लाऊज पीस वगैरे असे कपडे विकणारे पण इथे आहेत दुकानदार. आणि असे भरपूरसे बघा लेहंग्याचे वगैरे इथे कपडा आहे. पार्टीवेअर ड्रेसेस तुम्ही शिवू शकता. खूप छान छान कपडे मिळतात. म्हणजे तुम्ही एखादं गुगलवर एखादे ड्रेस वगैरे तुम्हाला आवडला, तुम्ही असं जे सिलेक्ट करून ठेवलात एखादा फोटो ड्रेसचा आणि तिकडे इकडे चिंधी मार्केटमध्ये जाऊन बघाल ना, तर तुम्हाला त्याला सिमिलर तुम्हाला कपडा मिळून जातो आणि मग तुम्हाला हवा तसा ड्रेस तुम्ही डिझाईन करून तसा शिवून घेऊ शकता. तर मी तर वरचेवर इथे जात असते. मला काही शिवायचं असलं म्हणजे माझे घरातले जे कपडे आहेत, जसं प्लाझोज आहेत, नाईटीज आहेत, पुन्हा काही टॉप्स आहेत, काही फ्रॉक्स आहेत, काही स्कर्ट्स आहेत, तर असे कपडे मी माझे मीच शिवत असते. मग असं काही विचार आला काही घरात घालण्यासाठी असं शिवायचं आहे किंवा इवन बाहेर घालण्यासाठी सुद्धा काही शिवायचं असलं मला, तर मग मी चिंधी मार्केटला जाऊन असा शिवण्याची मला हुक्की आली तर <laughs> मी
कैसा ब्लॅक? अशा दिवशी मला पण स्वस्त घ्यायला लागेल.
कशासाठी?
जाऊन चिंधी मार्केटला कपडा घेत असते.
ब्लॅक.
आता इथे सुद्धा मी ब्लॅक कपडा बघते.
ब्लॅक.
मला एक असं जॅकेट शिवायचं आहे त्याच्यासाठी. इथे ग्रीन कपडा बघते मी. मला ॲक्च्युली असं केळीचं पान ताटाखाली ठेवतात ना, ते शिवायचं होतं, तर त्यासाठी मी ग्रीन कलरचा कपडा बघते.
हाँ, नहीं, मुझे ऐसे केले का पत्ता बनाने के लिए चाहिए था ना, ग्रीन में देख रही हूँ.
आता हे जे दुकानदार आहेत ना, ते सुद्धा आमचे खूप जुने ओळखीचे झालेले आहेत.
हाँ.
ह्यांच्याकडे एक स्टॉप आमचा चिंधी मार्केटला गेल्यावर होतोच होतो. मिस्टर बरेचसे शर्ट पीस वगैरे घेतात ह्यांच्याकडून
हाँ.
आणि कपडाही खूप चांगला निघतो. आत्तापर्यंतचा माझा एक्सपिरियन्स आहे. तुम्हाला अगदी कमी किमतीत चांगला कपडा मिळून जातो. पूर्वी तर इथे अजून खूप कमी किमती होत्या. आत्ता जर असा त्यांचा भाव वाढला आहे, आता पब्लिकही वाढलं आहे, खूप लोकं जायला लागले चिंधी मार्केटला, त्यामुळे रेट थोडासा त्यांनी वाढवलेला आहे, पण आपण बार्गेन करूनसुद्धा घेऊ शकतो. आता ह्या दुकानात मी स्पेशली ब्लॅक कलरचं असं छान सॉफ्टमध्ये मटेरियल बघण्यासाठी आली आहे. मला ॲक्च्युली वन पीस शिवायचा आहे ब्लॅकमध्ये आणि ग्रीन मला ते मी जी पानं सांगितली ना, केळींपाची पानं मला बनवायची आहेत, त्याच्यासाठी ग्रीन कपडा मी बघते ह्यांच्याकडे.
और
मस्त है.
हाँ, ये मुझे क्या जो बनाना है ना, ऐसे केले का पत्ता बनाना है, तो उसके लिए कैसे थोड़ा वो कपड़ा देख रही हूँ, जरा देख लीजिए एक बार अच्छे से.
हाँ, देख लो देख लो. ये देखो, ये भी सौ, वो 140 मीटर है और ये 80 रुपया है.
हाँ, ये कैसा है ये? 104.
ये भी एकदम सॉफ्ट है,
ये क्या अपना ये बोलते हैं क्या उसको, रेयॉन, रेयॉन है ना.
रेयन कॉटन. हाँ.
हे बघ, रेयॉन कॉटन मध्ये. इसमें ज़्यादा सिलवटें आएंगी या इसमें
देखो कॉटन तो दोनों है, सिल्वर ये ले लो, अच्छा है.
ज़्यादा? हाँ, वो तो है, ज़्यादा इस ये अच्छा है ना.
हाँ, 80 रुपया, फक्त 80.
ये कैसा मीटर है? 80. ब्लॅकच घेऊ. हाँ
यही ले जाओ, मस्त चीज है, इसका ही बनता है.
हाँ, 3 मीटर लगेगा ना ऐसे?
फ्रॉक घेरदार, घेर वाला ना,
लॉन्ग लॉन्ग सिलना है थोड़ा ऐसे. हाँ, ज़्यादा घेर नहीं, ज़्यादा घेर नहीं, नॉर्मल
नॉर्मल 3 नहीं तो 4 मीटर लगता फ्रॉक को.
4 मीटर. इसका पन्ना कितना है?
44
44.
दे दूँ ना
हाँ हाँ, दे दो.
कपड़ा देखो.
हाँ, अच्छा है, अच्छा है, कपड़ा सॉफ्ट है.
4 दे देता हूँ.
बेचने का नहीं हम लोग को.
नहीं, थोड़ा ज्यादा लेने कम नहीं.
<laughs> हा, नाही बरोबर.
हाँ
हा, नाही ते कसं ते त्याच्या लेअर वगैरे पण पडल्या पाहिजे. चार दे दो आप.
मस्त घेरदार.
हाँ,
और ये अलग रिवॉन है, खादी वाला है.
अच्छा है. हाँ, जरा बेट.
जनरली इथे चिंधी मार्केटला गेल्यावर काय होतं ना, आपण घ्यायला जातो एक आणि मग बघितल्यावर एवढी सगळी व्हरायटी बघितली ना का कन्फ्यूज व्हायला होतं. म्हणजे घ्यायला जातो एक आणि घेऊन काहीतरी दुसरंच येतो. म्हणजे जे घ्यायचं आहे ते तर घेतोच, पण एक्स्ट्राच घेऊन येतो. म्हणजे एक्स्ट्राच घेतलं जातं आपल्याकडून, कारण का दरवेळी इथे गेलं का काही ना काहीतरी नवीन आलेलं असतंच. त्यामुळे मग ते घेतलं जातंच. परत काहीतरी आयडियाज येतात डोक्यात, एखादं कापड बघून अरे आपण ह्याचं हे शिवूया, त्याचं ते शिवूया, आणि मग एक्स्ट्रा काहीतरी घेतलं जातंच.
ह्याचं केळीचं पान छान दिसेल.
तर हे तर माझं होतंच होतं.
असं केळीचं पान बनवायचं आहे मला.
जेवायला.
हं? हा, असं काय सणासुदीला असं टाकायला छान वाटतं.
कपड़ा एक नंबर है.
हा, हे कैसा मीटर आहे?
ते केळीचं पान चांगलं वाटेल का ते वाटेल?
ये बेचता 150, आपको 140 ही में.
कुठलं?
आप आते हो ना हमेशा,
तो कलर.
नाही, हा कलर छान वाटेल ना, ग्रीन का हा बरा वाटेल?
इसलिए
हां, हाय, ह्या ग्रीन एवढा नसतो ना केळीचं पान, असं असतं ते.
केळीचं पान ना, असं असतं ना.
ये ले लो. केला पत्ता बनाना है तो ऐसा ही होता है.
पत्ता, हा हा हा. और डार्क ग्रीन नाही, त्याला थोडंसं असं करू शकते मी लाईन्स वगैरे.
ते नाही.
ठीक है. हाँ, ये वाला ठीक है.
लाईन ठीक है कलर. बिजनेस किया मैंने आपका,
<laughs>
फ्री में दे दो आपके.
अभी वीडियो में आप आ गए हैं, देखेंगे यूट्यूब पे.
अच्छा डालेंगे क्या?
हाँ.
चलो अच्छा है.
<laughs> आपके दुकान में देखिए कोई आ जाएगा.
आप इधर हो जाइए, देखिए मैं निकल जाऊंगा.
हाँ,
हाँ ऐसा निकल लो साइड से.
किती ते सांग.
काय? वो 1 मीटर ही चाहिए हाँ भाई.
मीटर.
हाँ, बोलो तो ज़्यादा दे दूं, क्योंकि पन्ना इसका कमी है.
चल, एक ही पत्ता है बनाने का है बस.
एक पत्ता बनाने का है.
वो
तर ॲट लास्ट मला केळीचं पान बनवायला असा छानसा ग्रीन कलरचा कपडा मिळालेला आहे आणि अगदी परफेक्ट कलर मिळालेला आहे. त्यामुळे हे 1 मीटर कापड मी घेतलेलं आहे. पन्ना छोटा आहे ह्याचा, पण ह्याच्यामध्ये 2 ते 3 केळीची पानं नक्कीच बनून जातील. तर माझं जे पर्पज होतं ते सॉल्व्ह झालेलं आहे. मला म्हणजे जसा हवा होता तसा कपडा मिळालेला आहे.
हाँ, आज तक जितना लेके गया सब अच्छा ही निकला है.
हाँ, सब अच्छा ही निकला है.
अच्छा ही निकलेगा शायद. देखो, कभी कभी गड़बड़ भी हो जाता है, बताऊं क्यों?
कभी कभार एक का हो गया था, जाने दो अभी क्या वो क्या आपको भी नहीं पता रहता है वो ना बनते वही.
हाँ हाँ, लेकिन अपने अपने घर में तो, हाँ, अपने घर में थोड़ी बनाते हैं। ले लेके लेके आते अच्छा ही है, लेकिन कभी काल हो जाता है उसके.
एक में हो गया था, कलर निकल गया था, मैं बोली जाने दो अभी क्या. हाँ, हो जाता है वही. ये डायरेक्ट फैक्ट्री से लाते हैं क्या फिर आप?
नहीं, दूसरे से लेता हूँ, डायरेक्ट अपने नहीं है.
नहीं है पहचान.
पहचान है, उतना वो नहीं है पैसा.
हाँ, अच्छा, पैसा, हाँ. तर आता इथे हे नवीन दुकान झालेलं आहे. ह्यांच्याकडे तुम्ही बघू शकता, यांनी असा स्टुडिओ बनवलेला आहे त्यांचा. अगदी छान छान कोट्स, ब्लेझर्स, शेरवानी, जॅकेट्स अशा टाईपचे हे लोकं ड्रेसेस शिवतात. म्हणजे स्पेशली जेंट्सचे कपडे शिवतात. तर माझ्या मिस्टरांना लेनिन कॉटनमध्ये 2-3 शर्ट शिवून घ्यायचे होते, त्यासाठी आम्ही इथे गेलो होतो. ह्यांच्याकडे लेनिनचे शर्ट व कपडा, लेनिनचा कपडा सॉरी, खूप छान मिळतो आणि ही लोकं स्टिच पण करून देतात. तर खूप लेनिन कॉटन तुम्ही दुकानात घ्यायला गेला तर तुम्हाला इतकं महाग मिळतं. इथे तुम्ही कपडा घेऊन स्टिच करून घेतलं ना तर अक्षरशः 700-800 रुपयाचा फरक पडतो. इतकं रिझनेबल पडतं इकडे. कालच चिंधी मार्केटला जाऊन आलो आणि आज मी तुम्हाला मी चिंधी मार्केटमधून काय काय घेतलं ते दाखवणार आहे. पण तत्पूर्वी मी तुम्हाला अजून एक तुमच्यासोबत मला गोष्ट शेअर करावीशी वाटली, तर म्हणून हे शेअर करते. तर हे आम्ही 3-4 दिवस अगोदरच गेलो होतो चिंधी मार्केटच्या इकडेच एक शॉप आहे, तिथे सोफा वगैरे सगळं मिळतात. तर हे मी सोफ्याचे कवर आणि ॲक्च्युली हे जे टेकण्याच्या उशा आहेत ना त्याच चेंज करून घेतल्या आणि हे कवरसुद्धा चेंज केले त्याचे. तर ते सुद्धा आजच आले तर आजच घालून घेतलेत. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं हे सुद्धा, हे नवीन करून घेतले. माझ्या आधीच्या ज्या उशा होत्या ना याच्या सोफ्याच्या, त्या अगदीच अशा लेच्यापेच्या झाल्या होत्या आणि वाकड्या तिकडे होऊन अगदीच म्हणजे बसलं का सगळंच वाकडं तिकडं होऊन जायचं. म्हणून मग आता ह्या स्टिफमध्ये घेतल्या आहेत, म्हणजे कितीही टेकलं कसंही बसलं तरी त्या अशा त्याचा शेप चेंज होणार नाही. मेन म्हणजे शेप चेंज होणार नाही, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. कारण का ते बसल्यानंतर इतकं विस्कळायचं ना सोफा, इतका अनऑर्गनाइज्ड वाटायचा, त्यामुळे असा वाकडा तिकडा दिसायचा.
किती व्यवस्थित करा, ते सारखं सारखं विस्कटत राहायचं. त्यामुळे आता मला जरा जरा रिलीफ मिळणार आहे, कारण का आता कसंही बसा छानच वाटणार आहे. हे एकदम स्टिफ आहे. आणि हे सोफ्याचे कवर कसे वाटले मला सांगा नक्कीच. तर हे सुद्धा मी चूज केले. म्हटलं हे बाकीच्या रंगसंगतीबरोबर अगदी बरोबर जात आहेत. माझ्या या इकडच्या टाईल्स वगैरे आहेत तर त्यालासुद्धा ते सगळं मॅच होऊन जातं, म्हणून मग मी हे असे करून घेतले हे कवर. तर ह्या उशांचे कवर चेंज केले, त्याच्यासोबतच हे लोडचे पण कवर मग चेंज करून घेतले. तर लोड होते असेच, लोड आधीचेच आहेत, त्याला कवर मग चेंज करून मॅचिंग कवर टाकून घेतले. आणि हा असा एल शेप सोफा आहे आमचा. तर असं छान वाटतंय बघा, कसं वाटतंय, चांगलं वाटतंय ना. तर जरा व्यवस्थित तरी दिसतोय, नाही तर अगदी विस्कटलेला विस्कटलेला दिसायचा. तर जस्ट तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आजच हे सकाळी आलं, कवर वगैरे सगळं घालून दुकानवाला घेऊन आला. आणि मी मिशोमधून मग हे जेव्हा आम्ही चूज करायला गेलेलो ना, तेव्हाच मिशोमधून मी ऑर्डर केले होते कुशन कवर्स. तर ते पण तुम्हाला दाखवते. आजच मिशोमधून पार्सल आलं, मी ओपन करून जस्ट बघितलं कसे आहेत, त्या चेक करायला पाहिजे ना, म्हणून मग मी ओपन करून बघितलं. तर तुम्हाला सुद्धा दाखवते कसे आहेत कुशन कवर्स ते. तर नेमकं सकाळीच आज हे सोफ्याचे कुशन्स आणि त्याचे कवर वगैरे आले आणि मिशोमधून माझं हे पार्सलसुद्धा आलं. मी अगदी इन टाईम आलेलं आहे, म्हणजे मी ऑर्डर केलं त्याप्रमाणे. तर ते कसे आहेत असं तुम्हाला दाखवते. दोनच मागवले मी, जास्त नाही मागवले. म्हणजे ह्या ज्या फ्रंट साईडला उशा येतात ना ह्या छोट्या, त्यांना घालण्यासाठी मागवलेत, ह्या स्क्वेअर पिलोजसाठी. तर ते आहेत हे असे मॅक्रेमचे आहेत हे पिलो कवर्स. तर मॅक्रेममध्ये मला खूप आवडले, असं धाग्यांचं वर्क आहे हे. आणि हे असे टॅसल मला खूप आवडले, हे याला असे ते लोंबणारे धागे. तर ह्याला मॅक्रेम म्हणतात, मॅक्रेम वर्क आहे हे. तर खूप छान वाटले मला, खूप आवडले. आणि अगदी जसे मिशोमध्ये दाखवले होते अगदी तसेच्या तसे आलेत. तर खूपच आवडले आणि मस्त मॅच करतायत. बघा मी दाखवते. तर बघा छान वाटतायत ना. मी जस्ट असं टाकलं आहे नुसतंच वरचेवर, छान दिसतंय ना, मस्त दिसतंय. आणि कलर असा आहे की म्हणजे कुठल्याही कलरच्या सोफ्यावर वगैरे सगळ्याबरोबर सोबत जाईल असा कलर आहे हा. मस्त असा बेज व्हाईट आहे हा, ऑफ व्हाईट कलर आहे, छान वाटतोय एकदम. तो ओकेजनली घालण्यासाठी आणला आहे, रेग्युलर यूजसाठी नाही आहे. तर मी सध्या तरी ठेवून देणार आहे, असं सणासुदीला वगैरे कधीतरी मग घालीन.
तर आता मी तुम्हाला दाखवते मी चिंधी मार्केटमधून काय काय घेऊन आली आहे ते. तर भरपूर सारे कपडे घेऊन आलेली आहे मी चिंधी मार्केटमधून. एक तर जो ग्रीन प्लाझो मला आवडला होता तो सुद्धा मी घेतलेला आहे. तर हा एक कपडा मला आवडला म्हणून घेतला. सॉफ्ट आहे, इम्पोर्टेडमध्ये आहे. हा मला 250 रुपयाला 2 मीटर पडलेला आहे. 250 नाही, सॉरी, 300 रुपयाला 2 मीटर पडलेला आहे. तर छान आहे हा कपडासुद्धा, म्हणून मग हा एक घेतला. खूप सॉफ्ट कॉटन आहे, खूप मस्त वाटलं मला. प्रिंट पण आवडलं आणि याचा सॉफ्टनेस जो फील आहे ना ह्या कपड्याचा तो खूप सुंदर आहे, म्हणून मग हा कपडा घेतला. हा एक आवडला, तर ह्याचा पण टॉप शिवणार आहे मी. परत हा ब्लॅक मी घेतलेला आहे रेयॉन कॉटनमध्ये. एकदम चांगल्या क्वालिटीचं रेयॉन आहे हे. एकदम थिक आहे असा कपडा, म्हणजे खूप जास्त थिक पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असा टाईपचा हा कपडा आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. तर ह्याचं ॲक्च्युली प्लाझो वगैरे शिवली तरी खूप छान वाटेल, पण मला ह्याचा वन पीस शिवायचा आहे, कारण का माझ्याकडे ऑलरेडी एक क्रॉप टॉप आहे. तर हे त्याच्यासाठी मग मी ह्याचा एक वन पीस शिवणार आहे, असं त्यासाठी हा कपडा घेतलेला आहे. परत जे किलोवर आपण जे कपडे पाहिले होते ना 500 रुपये किलो, तर त्याच्यामध्ये मी हा कपडा घेतलेला आहे. हा एकदम प्युअर कॉटनमधला कपडा आहे, प्युअर कॉटन आहे हे, एकदम सॉफ्टमध्ये छान प्युअर कॉटन आहे. चांगला बऱ्यापैकी जाडजूड आणि व्यवस्थित कपडा आहे, म्हणजे अस्तरची वगैरे गरज नाही ह्याला. तर हा 3 मीटर कपडा मला 150 रुपयाला पडलेला आहे फक्त. तर किलोवर घेतलं तरीसुद्धा खूप स्वस्त पडतं, फक्त बघायला पाहिजे, म्हणजे कपड्याच्या वजनावर असतं ॲक्च्युली. तर थोडंसं डोकं चालवून आपण घेतलं तर व्यवस्थित पडतं. तर अजून मी हे असे 2 पीस घेतलेले आहेत, हे कट पीसमध्ये होते, तर हे 2 पीस घेतले. म्हटलं ह्याचे शॉर्ट टॉप 2-2 मीटरचे आहेत हे, तर म्हटलं ह्याचे शॉर्ट टॉप खूप छान बनतील म्हणून मग जीन्सवर वगैरे घालायला, तर मग हे 2 पीस घेतले. ह्याचे दोन शॉर्ट टॉप शिवणार. आता हे सगळे कपडे जे आहेत ना ते मी स्वतःच शिवणार आहे, कारण का माझे कपडे मी स्वतःच शिवते. बीइंग अ वुमन मी काय काय करते हे सगळं मी तुम्हाला दाखवतच असते. तर त्याच्यापैकी हा पण एक पार्ट आहे की मी स्टिचिंग वगैरे सुद्धा करते, माझे माझे कपडे मी स्वतःच शिवते, त्यामुळे असे कपडा वगैरे घेऊन मला हे खूपच परवडतं. परत हा पण एक असा पीस घेतलेला आहे मी. आता बघू ह्याचा पण बघू, मी बहुतेक घरात घालायला वन पीस तरी शिवेन, नाही तर मग एखादा स्कर्ट, नाही तर मग सर्क्युलर प्लाझो असं शिवण्याचा विचार आहे. अजून काही डोक्यात तसं फिक्स केलेलं नाही, बघू मी या कपड्याचं काय शिवते ते. तर जसं वाटेल मला आता हे बाकीचं शिवता शिवता काहीतरी आयडियाज येतील आणि त्याप्रमाणे मग ह्याचं पण मी काहीतरी ह्यापैकीच प्लाझो किंवा वन पीस वगैरे ह्यापैकीच काहीतरी शिवेन, किंवा मग एखादं स्कर्ट, लॉंग स्कर्ट.
आता ही एक ओढणी होती, ह्याचा पण ड्रेस शिवण्याचा माझा विचार आहे. तर ह्या ओढणीच्यासाठी मी हा अस्तरचं कापड आणलं आहे आणि मग ह्याचं बघू, ह्याचं काहीतरी शिवायचं आहे. ही अशी छान बांधणीची ओढणी आहे मस्तपैकी. तर सध्या तर काय ओढणी, पंजाबी ड्रेस वगैरे एवढं तर काय कोण आता मी घालतच नाही तसे. ओढणी वगैरे सांभाळायचा खूप कंटाळा येतो. तर ही खूप छान ओढणी आहे, मला खूप सुंदर आहे, मला खूप आवडली होती. तर म्हटलं ह्याचा टॉप घातला तर मी निदान शिवला तर मी निदान घालेन तरी ते, म्हणून मग ह्याचा एक टॉप शिवायचा विचार आहे. परत ही एक प्लाझो घेतली मी. ही प्लाझो मी तुम्हाला दाखवलीच होती तिकडे दुकानात. तर ही सुद्धा मला तिकडे खूप आवडली होती, तर ही सुद्धा घेतली. छान वाटली मला. कपडा एकदम प्युअर कॉटनमध्ये आहे, सॉफ्ट कॉटन आहे, छान आहे कपडा अगदी. 400 रुपयाला पडली मला. कशी म्हणजे रिझनेबल आहे का म्हणजे मला सांगा तुम्हाला काय वाटतं. पण मी तरी घेते 600 वगैरेला आहेत दुकानांमध्ये, तर 400 रुपये मला वर्थ वाटत आहेत. तुम्हाला अजून स्वस्तामध्ये कुठे मिळत असतील तर मला तेही कमेंट करून नक्की सांगा. पण हा प्युअर कॉटनचा कपडा आहे, छान आहे आणि तर मला खूप आवडली होती ही प्लाझो. बघितल्या बघितल्याच आवडली होती, त्यामुळे मग ही सुद्धा मी घेतली. तर हे असं होतं माझं सगळं चिंधी मार्केटचं शॉपिंग. तर कसं वाटलं तुम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही मला सांगा. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and take care.